Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
तज्ज्ञ असं म्हणतात की त्यावेळी अनेक भाषांचा मारा त्यांच्यावरती करणं हे चूक आहे, कारण त्यांच्या मेंदूची वाढ होत असताना त्यांना तीन भाषा जर तुम्ही त्यांच्यावर लादल्या तर काय होईल? कोणत्या असो, इथे मराठी किंवा हिंदी हा हा मुद्दा नाहीये.
बरोबर.
तीन भाषा जर तुम्ही लादल्यात त्यांच्यावर तर काय होणार आहे? या तिन्ही भाषांची लिपी वेगळी असू शकते, सिंटॅक्स वेगळ्या असू शकतात, ग्रामर वेगळं असू शकतं. त्यामुळे या गोष्टींमध्ये त्यांचा गोंधळ होतो, मानसिकरित्या त्यांचा गोंधळ होतो आणि तो होऊ नये असं वाटत असेल तर अगदी सुरुवातीच्या काळात फक्त मातृभाषाच शिकवली पाहिजे आणि त्यानंतर इतर भाषांचा जोड देता येऊ शकते.
हं. हं.
संभाषणात्मक भाषा शिकणं आणि पाटी पेन्सिल पुस्तक वही घेऊन शिकणं याच्यामध्ये फरक आहे, खूप मोठा फरक आहे.
हं. टेक्स्टबुकमध्ये. हं. अच्छा.
कारण काय होतं की सिंटॅक्स, ग्रामर यामध्येच तुम्ही अडकून पडता आणि त्या कोवळ्या बालवयामध्ये अगदी संवेदनशील अशा त्या स्टेजमध्ये क्रिएटिव्हिटीला प्राधान्य द्यायच्या ऐवजी तुमच्या मेंदूची सगळी एनर्जी जी आहे, शक्ती जी आहे, ती खर्च कशावर होते?
हं.
सिंटॅक्स लक्षात ठेवण्यात, ग्रामर लक्षात ठेवण्यात. हे चूक आहे. त्याविरुद्ध तुम्ही असंही पाहाल की मुलं खेळायला जातात, अगदी मुंबईतला मुलगा तामिळमध्ये गेला, तामिळनाडूमध्ये गेला तर तिथे इतर मुलांशी बोलून तो तात्काळ शिकू शकतो.
हो.
संभाषणात्मक शिकणं हे वेगळं आहे आणि वही पेन्सिल, पाटी पेन्सिल घेऊन शिकणं वेगळं आहे. आपल्याला आता त्रिभाषा सूत्राची अंमलबजावणी करताना एक फार महत्वाचा मुद्दा जो नॅशनल एज्युकेशन कमिशनने लक्षात घेतला नाही, परंतु जो आत्ता अत्यंत महत्वाचा ठरलेला आहे, तो मुद्दा असा आहे.
हं. हं. हं.
दोन दोन मुद्दे आहेत.
हं.
एकजात सगळे बाल शिक्षण तज्ज्ञ असं म्हणता आहेत की मातृभाषेला पर्याय नाही, आणि ते खरंच आहे, आणि माझ्या बाबतीत आणि इतरांच्या बाबतीत, सगळ्यांच्या बाबतीत खरं आहे.
हं. हं.
त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्या एका विशिष्ट संवेदनशील वयात मराठी भाषा शिकणं किंवा मातृभाषा शिकणं हे अत्यंत महत्वाचं आहे.
हं. कुठलीही मातृभाषा. हं.
एकाच वेळी तज्ज्ञ असं म्हणतात तज्ज्ञ असं म्हणतात की त्यावेळी अनेक भाषांचा मारा त्यांच्यावरती करणं हे चूक आहे, कारण त्यांच्या मेंदूची वाढ होत असताना त्यांना तीन भाषा जर तुम्ही त्यांच्यावर लादल्या तर काय होईल? कोणत्या असो, इथे मराठी किंवा हिंदी हा हा मुद्दा नाहीये.
बरोबर.
तीन भाषा जर तुम्ही लादल्यात त्यांच्यावर तर काय होणार आहे? या तिन्ही भाषांची लिपी वेगळी असू शकते, सिंटॅक्स वेगळ्या असू शकतात, ग्रामर वेगळं असू शकतं. त्यामुळे या गोष्टींमध्ये त्यांचा गोंधळ होतो, मानसिकरित्या त्यांचा गोंधळ होतो आणि तो होऊ नये असं वाटत असेल तर अगदी सुरुवातीच्या काळात फक्त मातृभाषाच शिकवली पाहिजे आणि त्यानंतर इतर भाषांचा जोड देता येऊ शकते.
हं. हं.
हा एक प्रकारचा मुद्दा. दुसरा जो मुद्दा आहे जो राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये त्याचं प्रतिबिंब पडलं नव्हतं, कारण तंत्रज्ञानामध्ये जे झालेले बदल आहेत गेल्या काही वर्षांमध्ये, विशेषतः पॅन्डेमिक नंतर, कोविड नंतर जे विलक्षण बदल झालेले आहेत, सगळं जग बदलून गेलेलं आहे.
हो,
आपण आता ऐकायला ऐकायला लागलेलो आहोत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, मशीन लर्निंग असेल, डेटा, सगळे डेटा.
अनालिसिस आणि बाकी सगळ्या गोष्टी.
तर मला असं वाटतं की हा जो फार मोठा बदल आहे तो बदल शैक्षणिक धोरणाने लक्षात घेतला नव्हता, कारण त्यावेळी सुरुवात झाली होती.
मी मला मला गंमत काय वाटते की तुम्ही ज्यावेळेला बोलताय हे म्हणजे तुम तुम्हाला मी थोडंसं इंटरप्ट करतो, कारण मला तिथंच तिथंच थोडासा एक गमतीचा मुद्दा आहे.
नाही करा
तुम्ही सांगितलं की बाल शिक्षण तज्ज्ञ म्हणतायत की तीन भाषांचा मारा करू नये, पण दुसरीकडे एक अशा पद्धतीने सांगितलं की बघा पाच वर्षापर्यंत मुलांचा मेंदू जो असतो तो अधिक ग्रहणशील असतो आणि त्याला तुम्ही जितक्या काही गोष्टी शिकवाल तितक्या तो आत्मसात करत असतो.
करेक्ट.
मग ते भाषा असो, सवयी असो, तुम्ही त्याला ज्या ज्या गोष्टी तंत्रज्ञानाच्या, ज्ञानाच्या जितक्या तुम्ही त्याच्यासमोर ठेवाल. त्यामुळे आपण बघितलं की काही लोकांनी प्रयोग केले की आपल्या मुलांच्या कानामध्ये वगैरे अधिक भाषा पडतील याचा एक आग्रह केला, मग ते मुलं शिकली, असेही प्रयोग झाले. मग खरं काय मानायचं म्हणजे आता पालकांना?
सांगतो तुम्हाला सांगतो तुम्हाला नाही नाही अगदी अगदी फार महत्वाचा प्रश्न आहे.
हा
संभाषणात्मक भाषा शिकणं आणि पाटी पेन्सिल पुस्तक वही घेऊन शिकणं याच्यामध्ये फरक आहे, खूप मोठा फरक आहे.
हम्म टेक्स्टबुक मध्ये हम्म अच्छा
कारण काय होतं की सिंटॅक्स, ग्रामर यामध्येच तुम्ही अडकून पडता आणि त्या कोवळ्या बालवयामध्ये अगदी संवेदनशील अशा त्या स्टेजमध्ये क्रिएटिव्हिटीला प्राधान्य द्यायच्या ऐवजी तुमच्या मेंदूची सगळी एनर्जी जी आहे, शक्ती जी आहे ती खर्च कशावर होते?
हम्म
सिंटॅक्स लक्षात ठेवण्यात, ग्रामर लक्षात ठेवण्यात. हे चूक आहे. त्याविरुद्ध तुम्ही असंही पाहाल की मुलं खेळायला जातात, अगदी मुंबईतला मुलगा तामिळमध्ये गेला, तामिळनाडूमध्ये गेला तर तिथे इतर मुलांशी बोलून तो तात्काळ शिकू शकतो.
हो,
संभाषणात्मक शिकणं हे वेगळं आहे आणि वही पेन्सिल, पाटी पेन्सिल घेऊन शिकणं वेगळं आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की बघा हिंदी आणि मराठीमध्ये खूप सारे शब्द जे आहेत ते एकसारखे आहेत, म्हणजे इसकी क्या किंमत है असं म्हणतात, दुसरीकडे काय किंमत आहे रे, हा हिम्मत, हा लिंगभेद असतो.
हो हो हा. अहो लिंग लिंग लिंगभेद असतो ना. पोलीस हा शब्द मराठीमध्ये तो आहे, हिंदीमध्ये ती आहे.
हो हो, म्हणजे एवढा गोंधळ. म्हणजे मला हे विचारायचं आहे की पाठ्य पाठ्यपुस्तकामध्ये सिंटॅक्सचा, उच्चारांचा, लिंगभेदाचा आणि या सगळ्याचा खरंच इतका ताण मुलांवर पडेल का?
हा सिंटॅक्स आहे. पड पडतो असं तज्ज्ञ म्हणता आहेत आणि तो पडू नये असं सगळ्यांचा आग्रह आहे, कारण त्यामुळे मुलांची जी क्रिएटिव्हिटी आहे ना ती दबली जाते आणि घोकंपट्टीवरती आपण भर जास्त देतो त्यामध्ये.
हम्म हम्म मग दुसरीकडे सर असा पण एक विषय आहे ना की बघा तुम्ही हिंदी तर सक्तीची आहेच, पण इंग्रजी स्वीकारली ना तुम्ही, जगाची भाषा म्हणून इंग्रजी स्वीकारली, मग इंग्रजी आणि मराठी या दोन भाषा जर मुलं शिकू शकतायत तर मग तिसऱ्या भाषेचं ओझं होईल असं म्हणण्यामध्ये खरंच काही हे आहे का?
हो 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 आहे आहे आहे. त्या भाषा वाढवता कामा नये. तुम्ही जगभराचा जर अनुभव पाहिला तर कुठेही दोन पेक्षा जास्त भाषांचा आग्रह धरलेला नाही जगभरामध्ये.
हम्म अच्छा, जगभरामध्ये.
मला एक देश दाखवून द्या ज्यामध्ये दोन पेक्षा जास्त भाषा पहिल्या इयत्तेपासून.
हम्म. हम्म, हम्म.
आपल्याकडे त्रिभाषा सूत्र आहेच हो पहिल्यापासून, पण ते पाचवीपासून सुरू होतं.
हम्म. हम्म.
हिंदी पाचवीपासून सुरू होतं. पहिल्या इयत्तेपासून तीन भाषा जगातल्या कुठल्याही देशामध्ये नाही आहेत. त्याचं ओझं, त्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी मारली जाते.
हम्म.
हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा आपला राहून गेला सांगायचा, अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे की आता तंत्रज्ञानामध्ये जे विलक्षण बदल झालेले आहेत आणि जे झपाट्याने होत आहेत, त्यामुळे एका भाषेतून दुसऱ्या भाषेमध्ये जाणं हे अत्यंत सुलभ झालेलं आहे.
हो. हम्म. हम्म. हो.
म्हणजे लेखी स्वरूपात आणि बोलण्याच्या स्वरूपामध्ये.
म्हणजे आपण गुगल ट्रान्सलेटर वगैरे वापरतो, बाकी सगळ्या गोष्टी करतो, chat G P T and all, बाकी सगळ्या गोष्टी आहेत.
गुगल ट्रान्सलेटरच्या पुढे खूप गेलेलं आहे. Chat G P T chat जीपीटीचं चौथं वर्षन तुम्ही जर पाहिलं किंवा गुगलचं एक खास ॲप आहे आणि इतरही आहेत, आणि हे फार वेगानं डेव्हलप होत आहेत.
हो हो. ॲप आहे त्यांचं.
त्यामुळे तुम्हाला तामिळमधून चीनी भाषेमध्ये सुद्धा सहजपणे ट्रान्सफर करता येऊ शकतं.